Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिकमध्ये शिवसेना मनसेचा भव्य जनआक्रोश मोर्चा, हजारोंचा सहभाग, सरकारविरोधात घोषणाबाजी. हनी ट्रॅप प्रकरणाची चौकशी व्हावी, नाशिक ड्रग्ज मुक्त व्हावे, भ्रष्टाचार व गुंडागिरी रोखावी, शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवाव्यात, तसेच स्थानिक प्रश्नांना तोडगा निघावा अशा तब्बल बावीस मागण्यांसाठी आज नाशिकमध्ये शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या संयुक्त विद्यमाने भव्य जनआक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले. या मोर्चाला जबरदस्त प्रतिसाद मिळाला. गेल्या काही दिवसांपासून दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून जनतेला आवाहन केले जात होते. मोर्चात हजारो नागरिक सहभागी झाले. काळे कपडे घालून सहभागी झालेल्या मोर्चेकरांनी सरकारविरोधात प्रचंड घोषणाबाजी केली. भ्रष्टाचार थांबवा, नाशिक ड्रग्ज मुक्त करा, शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखा असे फलक आणि घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. महिलांचाही मोठ्या संख्येने सहभाग होता. मोर्चादरम्यान युवक कार्यकर्त्यांनी गांजामुक्त नाशिकसाठी अनोखे देखावे सादर करून लक्ष वेधून घेतले. धार्मिक व क्रांतिकारी जिल्हा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नाशिकची आज दुर्दशा झाली असून हनी ट्रॅप, गुन्हेगारी, ड्रग्जचा वाढता प्रभाव आणि भ्रष्टाचारामुळे नाशिकचे नाव बदनाम होत असल्याचा आरोप मान्यवरांनी केला. राज्य सरकार आणि उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याकडे दुर्लक्ष केल्यामुळेच हा मोर्चा काढण्याची वेळ आली असेही वक्तव्य करण्यात आले. जिल्हाधिकारी कार्यालयात मोर्चाचे सभेत रूपांतर झाले. यावेळी खासदार संजय राऊत, मनसे नेते बाळा नांदगावकर, अविनाश अभ्यंकर, संदीप देशपांडे, खासदार राजाभाऊ वाजे, प्रदेश चिटणीस दिनकर पाटील, वसंत गीते, दत्ता गायकवाड यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी संजय राऊत यांनी मनसे प्रदेश चिटणीस दिनकर पाटील यांचे कौतुक केले. हा मोर्चा ठाकरे गट आणि मनसे युतीची सुरुवात असल्याचे संकेत मानले जात असून ठाकरे ब्रँड पुन्हा एकत्र आल्याने सत्ताधाऱ्यांच्या पायाखालची वाळू सरकली असल्याचे मान्यवरांनी स्पष्ट केले. या आंदोलनामुळे राज्यभर नवे राजकीय समीकरण घडण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मोर्चात जिल्हाप्रमुख डी जी सूर्यवंशी, महानगर प्रमुख प्रथमेश गीते, शहराध्यक्ष सुदाम कोंबडे, जिल्हा अध्यक्ष अंकुश पवार, सलीम मामा शेख, सुजाता डेरे, लता पाटील यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते. नाशिकच्या या जनआक्रोश मोर्चामुळे ठाकरे गट आणि मनसे एकत्र आल्याची चर्चा राज्यभर रंगली असून आगामी काळात या लाटेला राज्यव्यापी स्वरूप येण्याची शक्यता वर्तविण्यात आली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
देवेंद्र फडणवीसच्या कार्यकर्त्यांनी, गिरीश महाजनच्या कार्यकर्त्यांनी केलेली आहे. कुठे गेला हा उत्तर मनसे? प्रसंगात आमचे कार्यकर्ते बरोबर मिळतात आंदोलनात, आंदोलन करणारे, पण तुमचा एक नगरसेवक खून करून फरार होतो. तो गिरीश महाजनचा बंगल्यावर जाऊन भेटतो खरा असताना. हा त्याला कोण वाचवतंय? कुठल्या बंगल्यात बसलाय तो सरकारी? हे जर राज्याच्या गृहमंत्र्याला
काय म्हणतात मला अजून समजत नाही. अहो, तुम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणार होते, शेतकऱ्यांना तुम्ही विमा पॉलिसी देणार होते, एक वर्षापूर्वी शेतकऱ्यांची नुकसान भरपाई देणार होते, शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला हमीभाव देणार होते. या महाराष्ट्रातले नव्वद हजार कोटी ज्या ठेकेदारांचे तुम्ही थांबवले ते ठेकेदार आत्महत्या करतायत. दोन महिन्यापासून आदिवासी बांधव बिराड मोर्चा इथं उपोषणाला बसला. मान्य राजसाहेब साहेबांनी सांगून नांदगावकर साहेबांनी स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी मिटिंग घेतली, अजून त्यांना न्याय मिळत नाही. या नाशिकची परिस्थिती काय? दररोज एक खून होतोय, पाणी प्यायला मिळत नाही. अनेक प्रश्न या ठिकाणी असताना काल सुद्धा कोणता केशव उपाध्याय आला तो तो बिचारा खरा रोजानी आहे, रोजानीच बोलतो, किती बोलायचं त्याला त्याचे पैसे दिले जातात. मग तो इकडे येऊन बोलतो, काल म्हणे दोघा भाऊ काय तिसरा आला तरी चालेल. उपाध्याय बघायला ही गर्दी गर्दी बाग नाही तर एवढा मोर्चा तुम्ही काढून दाखवा एकदा भारतीय जनता पार्टीने. अरे तुमच्या बरोबर कोणीच नाहीये. आता महाराष्ट्र आमच्या दोन ठाकरे ब्रँड एकत्र आल्यामुळे तुमच्या पायाखालची वाळू घसरली आहे. तुम्ही घाबरले आहात, तुम्ही एकट्याने फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, अजित दादा.
दोन भगवानच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मोर्चा काढला तर अख्खं नाशिक नाशिक शहर दणाणून गेलं. ठाकरे ब्रँड संमेलनाला हा इशारा आहे. त्यांना मी सांगू इच्छितो, ज्यांच्या जीवावर तुम्ही या मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये मोठे झाला, त्यांना तुमच्या किती पिढ्या खाली उतरल्या तरी संपू शकत नाही. त्यांना शंकराचे हे दोन बंधू हे शंकरा.
अन्याय, ड्रग्ज माफिया, शेतकऱ्यांच्या अडचणी, खतांचे प्रश्न, या सर्व प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आणि सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आज या दोन्ही पक्षांनी मिळून हा संयुक्त मोर्चा आयोजित केला आणि तो यशस्वी झाला असं आपण सर्वांनी पाहिलंय. मी आपल्या सर्वांच्या वतीने आलेल्या नेत्यांचे स्वागत करतो आणि त्यांना आपल्याला मार्गदर्शन करण्याची विनंती करतो. जय हिंद, जय भारत.
वाईन बनायची, त्या नाशिक शहरात आता हानी बनायला लागले आहे आणि त्या हानीचे ट्रॅप लागायला लागले. ज्या नाशिक शहरामध्ये दोन हजार बारा नंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची सत्ता होती, त्यावेळेचा एक प्रसंग आज आपल्याला सांगतो. दोन हजार
इकडे जनतेचे हाल झालेले आहेत. जवळपास चोवीस मुद्दे आहेत, मी आता बघत होतो या इकडे चोवीस मुद्दे कशाला म्हणतात. आज आमच्या काळामध्ये दोन हजार बाराला तुम्हाला मुद्दाम सांगतोय, जे गुन्हेगार सापडत नाहीत, कॉलेजच्या कट्ट्यावरती अंमली पदार्थ येतात, कंत्राटदारांची नव्वद हजार कोटीची बिलं राहतात, म्हणजे यांना लाज कशी वाटत नाही इकडे सत्ता उपभोगताना. फक्त दुसऱ्यांचे नगरसेवक ओरबाडायचे, सत्तेपर्यंत जायचं, तुम्ही पळणार कुठे?
तुम्ही जाणार कुठे? त्या शेवटच्या दोन रात्री जे काय करायची गणित ती करायची, सत्तेत यायचं, पुन्हा पाच वर्ष तुम्हाला गृहीत धरत दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीस असे हाल तुमचे झालेले आहेत. सन्मान्य आता आमच्या संदीपजींनी सांगितलं की सन्मान्य बाळासाहेबांच्या नावाने इथे शस्त्र संग्रहालय उभं केलं होतं, मग आज ते बंद पडलंय. त्याची अवस्था काय आहे? अनेक गोष्टी इकडे होत्या, परंतु यांनी दुर्लक्ष केलं. आणि दोष मला माफ करा बांधवांनो, मला स्पष्ट बोलण्याची सवय आहे. तुम्ही सगळ्यांनी हा जाब विचारला पाहिजे होता, सत्ताधाऱ्यांना जाब विचारला पाहिजे होता. इकडची नगरपालिका भ्रष्ट पोखरलेली आहे, पोखरलेली. शेतकरी शेतकऱ्यांना हमीभाव मिळत नाहीये. आमचे आदिवासी बांधव तिकडे बसलेले आहेत, काही नाही, सरकार ढिम्म आहे, सगळं होणार आहे, सगळं सुंदर आहे, सगळं नाशिक मी दत्तक घेतलेलं आहे. परवा त्यांचे प्रवक्ते म्हणाले काहीतरी, कोणतरी आता म्हणाले इकडे दिनकरराव आमचे म्हणाले, त्यांचे प्रवक्ते काय म्हणाले काल का परवा येऊन की दोन भाऊ एकत्र आले तरी फरक पडत नाही.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.